हॅलो फ्रेंड, मित्रांनो, उद्या एकोणीस आणि वीस तारखेला रेल्वे A L P C B T टूचे exam आहे, जे की तुमची एक्झाम उद्या दोन शिफ्ट आणि परवा दोन शिफ्ट असे टोटल चार शिफ्टमध्ये होणार आहे, बरोबर. त्या एक्झामसाठी तुम्हाला पहिल्यांदा all the best. Exam देताना निगेटिव्ह मार्किंग जास्त करू नका, ठीक आहे. म्हणजे येत नसलेले प्रश्न जास्त सोडवू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही आहे की एक्झाम देत असताना वेळेला लक्ष राहू द्या, वेळेकडे पहिल्यांदा, कारण बरेच प्रश्न तुमचे राहून जातात, वेळ पुरत नाही, ठीक आहे. तर ह्या एक्झाममध्ये असं होता कामा नये, ठीक आहे. तुमची एक्झाम असेल एकशे पंच्याहत्तर मार्काची, बरोबर. कारण दोन पेपर आहेत, पार्ट वन आणि पार्ट टू. पार्ट वन आहे तुमचा शंभर मार्कासाठी आणि पार्ट टू आहे तुमचा, म्हणजे पार्ट ए आणि पार्ट बी, सॉरी काय पार्ट ए आणि पार्ट बी. पार्ट ए आहे तुमचा शंभर मार्कासाठी आणि पार्ट बी आहे तुमचा पंच्याहत्तर मार्काला, बरोबर. माहीतच आहे तुम्हाला की पार्ट बी जो आहे तो क्वालिफाईंग आहे, ठीक आहे. आणि तो फक्त तुम्हाला पंच्याहत्तर पैकी त्यामध्ये सत्तावीस मार्क घ्यायचे आहेत, बरोबर. त्या अनुषंगाने तुम्ही अभ्यास केलाच असेल. पण पार्ट बी मध्ये जर तुम्ही क्वालिफाय झाला नाही, म्हणजे पंच्याहत्तर मार्कांपैकी जर तुम्हाला सत्तावीसच्या खाली मार्क पडले, वरती मार्क पडले नाहीत, तर पार्ट ए मध्ये तुम्ही शंभर पैकी ऐंशी किंवा पंच्याऐंशी मार्क जरी पाडले तरीही तुमचं सिलेक्शन होणार नाही किंवा तुम्ही सायकोटेस्टसाठी क्वालिफाय होणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पार्ट ए मध्ये किती मार्क पाडायला पाहिजेत, म्हणजे तुम्ही निगेटिव्ह मार्क करताना त्या तो विचार करून कराल, तर शंभर पैकी ओपनला पंच्याहत्तर मार्काच्या आसपास मार्क हवेत, ठीक आहे. म्हणजे बहात्तर चौऱ्याहत्तर पडत असतील तर लगेच निगेटिव्ह करू नका भरपूर, ठीक आहे. पण मी एक सांगतोय की पंच्याहत्तर प्लस जर मार्क पडली तर अजिबात निगेटिव्ह करण्याच्या भानगडीत पडू नका. ओबीसी सत्तर प्लस, एस सी आणि एस टी पासष्ट, ठीक आहे, एस सी पासष्ट प्लस, एस टी पण बासष्ट ते पासष्ट प्लस जर मार्क तुम्हाला पडत असतील शंभर पैकी तर अजिबात तुम्ही निगेटिव्ह करू नका. आणि दुसरी गोष्ट, हे मी जास्त मार्क सांगितले, नॉर्मलायझेशन आता होणार नाही हे मी विसरलो होतो. तर नॉर्मलायझेशन होणार नाही त्यामुळे एवढा पण कटऑफ लागणार नाही, कटऑफ थोडासा खाली येईल. म्हणजे ओपनचा सत्तर मार्काच्या आसपास, ओबीसी त्याखाली, एस सी एस टी त्याखाली, ठीक आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशन होणार नसल्यामुळे आता तुमचा पेपर अवघड होता, सोपा होता, ह्या गोष्टीला काहीही व्हॅल्यू नाही, बरोबर. पेपर अवघड असो किंवा सोपा असो, नॉर्मलायझेशन होणार नसल्यामुळे सर्वांची मार्क एकच कन्सिडर केली जातील. म्हणजे तुम्हाला जेवढी मार्क पडतील तेवढीच मार्क कन्सिडर होतील, नॉर्मलायझेशन होऊन तुमची मार्क वाढणार नाही, ठीक आहे. तिसरी गोष्ट, एक्झामला म्हणजे एक्झाममध्ये तुमचा पार्ट ए पहिल्यांदा असेल, त्याला दीड तास वेळ असेल शंभर मार्काला, बरोबर. तो दीड तास झाल्यानंतर लगेच पार्ट टू सुरू होईल, पार्ट बी सुरू होईल, लक्षात घ्या. पार्ट बी लगेच सुरू होईल, तुम्हाला तिथं वेळ भेटणार नाही. एकतर पार्ट ए संपला तुमचा वेळ की पार्ट बी लगेच सुरू होईल, किंवा मग तिथं एखादा ऑप्शन येईल की पार्ट बी स्टार्ट करण्यासाठी, त्याच्यावर क्लिक केलं की पार्ट बी सुरू होईल. पण तुम्हाला पार्ट ए आणि पार्ट बीच्या मध्ये कोणताही वेळ भेटणार नाही, बाहेर जाता येणार नाही, जागेवरून उठता येणार नाही, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. ठीक आहे, त्यामुळे पाणी वगैरे सोबत घेऊन जावा. ठीक आहे, बाकी पेजेस आणि पेन त्यांच्याकडून दिलाच जातो, तुम्हाला ते माहीत सी बी टी वनला माहीतच असेल. ठीक आहे, बाकी हॉल तिकीट घेऊन जायचं आहे, आधार कार्ड बरोबर, प्रूफ, आयडेंटिटी प्रूफ न्यायचं आहे, ओरिजिनल आणि झेरॉक्स, बरोबर. आणि पेपर लिहिताना सी बी टी टूचा पेपर आहे, सी बी टी वनचा नाही. व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करून नव्वद मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे आहेत, ज्यामध्ये पन्नास क्वेश्चन गणित बुद्धिमत्ताचे आहेत आणि पन्नास क्वेश्चन आहेत तुमचे बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे, बरोबर आहे. बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये पण तुम्हाला एक्झाम्पल जवळपास पंधरा ते वीस मार्काचे तुम्हाला एक्झाम्पल दिसतील, फिजिक्सचे टॉपिक आणि लिव्हर सिम्पल मशीन असेल यावरती पण. ठीक आहे, त्यामुळे एक्झाम्पल सोडवताना फॉर्म्युला व्यवस्थित जो आहे तो टाकून व्यवस्थित सोडवा. ठीक आहे, सरासरी पासष्ट ते सत्तर क्वेश्चन तुमचं न्यूमरिकल असतील, म्हणजे गणित बुद्धिमत्ताची पन्नास आणि हे वीस पंचवीस, वीसच धरा सत्तर. तर या सत्तर प्रश्नाला तुमच्याकडे सत्तर मिनिट जरी गेले तर राहिलेल्या वीस मिनिटांमध्ये तुमचे तीस प्रश्न आरामसे सुटतात, बरोबर. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट झाले नाही ही गोष्ट परत बाहेर आल्यानंतर बोलू नका. आणि पार्ट बी क्वालिफाईंग जरी असला तरी तुम्हाला क्वालिफाय झाला तरच पार्ट एच्या मार्काचा विचार होईल किंवा तुम्ही सायकोसाठी क्वालिफाय असाल, नाहीतर तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी मार्क जरी पार्ट ए मध्ये घेतली तरीही तुमचा काहीही फायदा होणार नाही. ठीक आहे, उद्याच्या एक्झामसाठी, उद्या आणि परवाच्या एकोणीस वीस तारखेच्या सर्वांना ऑल the best. Paper व्यवस्थित द्या. ठीक आहे, अजिबात कोणतंही टेन्शन घेऊ नका. माझा अभ्यास कमी झालेला आहे, मी एवढंच केलेलं आहे हा विचार अजिबात करू नका. जे केलंय त्यातले प्रश्न परफेक्ट सोडवा, आपले मार्क किती येत आहेत त्या ते बघा आणि त्यानुसार मग तुम्ही बाकी निगेटिव्ह मार्क किती करायची किंवा अंदाजे किती करायचं त्याचा विचार करा. ठीक आहे, शंभर पैकी शंभर पे मार्काचा पेपर जो पार्ट एचा आहे तो कंप्लीट सोडवावा असं काहीही नाही. ॲक्युरन्सी खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, ऑल the best तुम्हाला पेपरसाठी. अजून काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये खाली विचारून घ्या. मी ट्रेनमध्येच जात आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी रेल्वेमध्येच व्हिडिओ बनवलेला आहे. Thank you friend.